जय हिंद मित्रांनो. फॉर्म तर भरून झाले, आता ग्राउंडचं काय, मैदानी कधी होणार? आता मैदानी फेब्रुवारीमध्ये होणार ही बातमी तर तुमच्यापर्यंत आलीच आहे, पण मित्रांनो मैदानी फेब्रुवारीमध्येच होणार याच्यासाठी काही कारण आहेत का? किंवा फेब्रुवारीमध्ये होणार नाही त्याच्या अगोदर होईल याच्यासाठी काही कारण आहेत का? ही कारणं आत्ता तरी निश्चित सांगता येत नाहीत, पण साधारणपणे पाठीमागच्या काही वर्षांचा अनुभव बघितला तर मैदानीच्या तारखा येण्यासाठी ते फेब्रुवारीपर्यंत वेळ घेतील असा अंदाज आहे. फेब्रुवारीपर्यंत वेळ घेतील अथवा न घेतील, पण हे मात्र नक्की आहे, तुमच्या मैदानीच्या तारखा ज्या दिवशी डिसाईड होतील त्याच्या अगोदर किमान आठ दिवस तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. मग उरलेल्या आठ दिवसामध्ये तयारी करण्यासाठी आपल्याकडे पुरेसा वेळ आहे का? तशी आपल्यावरती वेळ यायला नको, याच्यासाठी आत्तापासून आजपासून जो काय मला वेळ मिळणार आहे तो प्रत्येक वेळ मला मैदानीच्या सरावासाठी वापरता यायला पाहिजे. आणि मैदानी कधी होऊ शकते? फेब्रुवारीमध्येच होईल किंवा डिसेंबरमध्ये होईल, जानेवारीमध्ये होईल, याच्यावरती निश्चित बाता मारण्याऐवजी मला असं म्हणायचंय फिजिकलची तयारी कशा पद्धतीने करायला पाहिजे याच्याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. मित्रा, आता हे जे उरलेले दिवस आहेत ते तुझ्या फिजिकलच्या तयारीसाठी खूप महत्वाचे आहेत. मग या दिवसांमध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा फिजिकलची तयारी करताना कोणत्या गोष्टीवरती फोकस ठेवायला पाहिजे? साधारणपणे विचार केला तर फिजिकल जवळ आले म्हणून दोन्ही वेळा फिजिकल करणारी काही लोक आहेत, दिवसातून दोन दोन वेळा फिजिकल करतात, करायलाही हरकत नाहीये, पण हे दोन दोन वेळा सराव करत असताना किंवा फिजिकलचा ताण घेऊन आपल्याकडे आपल्या शरीरामध्ये कोणती इंजुरी येणार नाही या गोष्टीची खबरदारी किंवा काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे. मित्रा, अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, आता सध्या फिजिकलचा सराव करत असताना तुझं शेड्यूल काय असेल? सकाळी सहा वाजता बाहेर पडेल, साडेसहा वाजता ग्राउंडवरती सराव चालू होईल आणि सराव सगळा संपून आठ वाजता घरात येशील. किंवा काही लोक संध्याकाळी सराव करतात, त्यांचं शेड्यूल काय असेल? संध्याकाळी चार वाजता ग्राउंडला जाईल, साडेचार वाजता सराव सुरू होईल, सहा साडेसहा वाजता आवरून घरला येशील. पण ग्राउंडवरती जाताना आपला एक माइंडसेट होता की मी जाणार आहे आणि सराव करून येणार आहे. पण परीक्षेच्या वेळी असंच घडेल का? नाही. तुम्हाला सकाळी बोलवतील, पहाटे बोलवतील चार साडेचार वाजता आणि ग्राउंडवरती तुझा पळण्याचा नंबर येईल अकरा वाजता, बारा वाजता पळावं लागेल. किंवा काही वेळा तुला सकाळी दहा वाजता बोलवतील आणि तुला ग्राउंडवरती पळावं लागेल सायंकाळी चार वाजता. ग्राउंडवरती बोलवणार कधी आहेत आणि पळण्यासाठी तुझा नंबर कधी येणार आहे हे आपल्याला निश्चित माहिती नाही. त्यामुळे मित्रा, आता तुला सराव करताना अशा पद्धतीने करावं लागेल, मला सकाळी बोलवलं आणि दुपारी पळायला लावलं तरी सुद्धा मी त्याच पद्धतीने पळेल, किंवा मला दुपारी बोलवलं आणि सायंकाळी पळायला लागलं तरी सुद्धा मी त्याच पद्धतीने पळेल. या पद्धतीने तुला तुझा माइंडसेट डेव्हलप करावा लागेल. मित्रा, मला तुला आवर्जून एक गोष्ट सांगावी लागेल, कारण आपण मैदानावरती धावत असतो, आपलं शरीर तिथं कष्ट घेत असतं, पण त्याच्याही अगोदर आपला माइंडसेट त्या पद्धतीनं डेव्हलप होणं खूप महत्वाचं आहे. जर तू असा माइंडसेट डेव्हलप केलास की मी सकाळी पळू दे, संध्याकाळी पळू दे किंवा मला दुपारी उन्हात पळायला लागू दे, कधीही पळवलं तरी माझा स्कोअरमध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल होणार नाही. आता मी सराव करताना माझा पंचेचाळीस स्कोर होतोय, परीक्षेच्या दिवशी पण मी पंचेचाळीसच स्कोर मिळवणार आहे. या पद्धतीचा तुझा माइंडसेट डेव्हलप होणं खूप महत्वाचं आहे. विद्यार्थ्यांना वाटतं की मैदानीची तयारी करणे म्हणजे फक्त ग्राउंडवरती मेहनत घेणं. मित्र, असं नाहीये. मैदानीची तयारी करताना ग्राउंडवरती तर मेहनत घ्यावीच लागेल, पण आपला माइंडसेट डेव्हलप करण्यावरती सुद्धा लक्ष द्यावं लागेल. मग हे सगळं करत असताना कोणत्याही वेळेला पळवलं तर माझ्या स्कोअरमध्ये बदल होणार नाही, याच्यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे? जर सकाळी प्रॅक्टिस करत असशील तर आठवड्यातून एक दोन वेळा संध्याकाळी प्रॅक्टिस कर. जर संध्याकाळी करत असशील तर आठवड्यातून एक दोन वेळा सकाळी प्रॅक्टिस कर. आणि मी आवर्जून सांगेल, आठवड्यातून एखादा दिवस भर उन्हात बारा वाजता दुपारी सराव करण्याची तयारी ठेव, कारण परीक्षे दिवशी कोणती वेळ कशी असेल हे आपण निश्चित नाही सांगू शकत. त्याच्यासाठी या पद्धतीने सरावाचं नियोजन करायला पाहिजे. बरं, नुसता सराव केला म्हणजे झालं का? उरलेल्या काही दिवसांमध्ये तुला तुझ्या शरीराचा बॅलन्स मेंटेन करावा लागेल. शरीरामधून किती एनर्जी खर्च होते, आपल्याला कोणत्या पद्धतीचा डाएट घ्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टी खायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजेत, आपल्या शरीराची झीज होते ती भरून काढण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, डाएटमध्ये कोणत्या गोष्टी इन्क्लूड करायला पाहिजेत, या सर्व गोष्टींचा विचार करून उरलेले जे काही दिवस तुझ्या हातात आहेत त्या प्रत्येक दिवसाचं नियोजन करणं खूप महत्वाचं आहे. आणि आता शेवटी जाता जाता मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचं आहे. तुमची जी परीक्षा होणार आहे, पाठीमागच्या वर्षी कोणत्या ग्राउंडवरती झाली होती, या वर्षी कोणत्या ग्राउंडवरती होणार आहे याचाही विचार करणं तितकंच गरजेचं आहे. पाठीमागच्या वर्षी जर विचार केला तर ठाणे शहरचं जे काय सोळाशे मीटर होतं ते सलग होतं, म्हणजे रस्त्याने पळवलं होतं किंवा पाईपलाईनचा जो काही एरिया आहे त्या एरियामध्ये सरळ धावून तुमची परीक्षा झाली होती. पण यावर्षी तसं न होता त्यांची परीक्षा मैदानावरती होणार आहे. मग मैदानावरती होताना मैदान कोणतं आहे, मातीचं आहे का सिंथेटिक आहे, या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये विचार केला तर हे जे तुमचं मैदान आहे ते ग्राउंडवरती होणार आहे, मातीच्या मैदानावरती. फक्त मुंबईचा विचार केला तर मुंबईचे जे काही ग्राउंड आहे त्याच्यामध्ये मुंबई लोहमार्ग सुद्धा समावेश करा, यांचं जे ग्राउंड आहे ते सिंथेटिक वरती होण्याची शक्यता जास्त आहे, ती टाळता येणार नाही. मग तुम्हाला सिंथेटिकचा सराव पाहिजे. मग सिंथेटिक वरती सराव करत असताना तुम्हाला कोणते शूज वापरावे लागतील, तिकडे तुम्हाला स्पाइक अलाव करतील का, जर स्पाइक अलाव केला तर आपल्या परफॉर्मन्समध्ये काय बदल होईल, किंवा आपण सराव करताना स्पाइक वापरलाय आणि आयत्या वेळी तुम्हाला स्पाइक वापरण्याला अलाव नाही केलं तर आपल्या परफॉर्मन्सवरती काय बदल होईल का, या सारासार सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल मित्रा. कारण परीक्षेच्या दिवशी एक एक सेकंद सुद्धा महत्वाचा आहे आणि त्या सेकंदामुळे मिळणारा एक एक मार्क आणि गमावला जाणारा एक एक मार्क तुला पोलीस होणार आहेस की तू पोलीस होण्यापासून रोखला जाणार आहेस हे ठरवणार आहे. मित्र, या सर्व छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून उरलेल्या दिवसांमध्ये तुला मैदानाची सरावी करायची आहे. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं जे काही ग्राउंड आहे ते कोणत्या ठिकाणी होऊ शकतं, अपेक्षित ग्राउंड कोणतं आहे, कोणत्या जिल्ह्याला चारशे मीटरच्या ट्रॅकवरती तुम्हाला पळवतील आणि कोणत्या जिल्ह्याला तुम्हाला स्ट्रेट रोडवरती पळवलं जातील, याच्यावरती सुद्धा आपण लवकर बोलणार आहे. मग या सर्व विषयांची किंवा ग्राउंड बद्दल तुम्हाला अपडेट माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये या सर्व विषयांवरती मी बोलण्यासाठी तुमच्या समोर येणार आहे. धन्यवाद.